नमस्कार, Vidarbha Darpan Newsमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. काटोलला राहुल देशमुख यांची आभार सभा पार पडली. या सभेतून विद्यमान आमदार, माजी आमदार आणि निवडणूक आयोग यांच्यावर ताशेरे ओढत ही सभा पार पडली.
ठाकूरला अठ्याहत्तर हजार मतं आहे म्हटलं होतं मी. त्याच्याने अनिल देशमुखालाही मत नाही द्यायचं आहे, पण पर्याय नव्हता म्हणून त्यानं चरण ठाकूरला मत टाकलं आहे, म्हणून याचे सत्तर अठ्याहत्तर हजार मतं झाले आहे. आणि आता अनेक पर्यायीच्या विरोधात लोकांनी उपलब्ध आहे, एकाशी एक इलेक्शन नाही आहे, म्हणून याच्यामध्ये चरणचे सात आठ हजार मतं कमी होईल हेही म्हटलं होतं. म्हटलं होतं का नव्हतं म्हटलं? आम्ही का भोकाची दारावर राजकारण करतो तर आम्हाला आकडे समजत नाही का? आम्हाला रिस्पॉन्स समजत नाही तर लोकांच्या मनात काय आहे ते समजत नाही. आणि याला सत्तर हजार मतं भेटणार होते. हे परिस्थिती होती. परिस्थिती अशी होती का मी निवडून येतो हे मनात वाटते, पण मन माहित होतं मी निवडून निवडून नाही येणार आहे, पण मी तीस चाळीस हजार मतं घेईन याची मला गॅरंटी होती. हे झालं का? मी ज्याचे ज्याचे आकडे सांगितले त्याचे बरोबर निघाले. मी अनिल देशमुखाच्या पोराचं सांगितलं ते बरोबर निघालं, मी जिचकारच्या पोराचं सांगितलं ते बरोबर निघालं, बाकीच्या पक्षातले अपक्ष आणि बाकीच्या पक्षाचे स्वतंत्र उमेदवार जेवढे होते त्यांनी पाचशे हजार मतं भेटून तेही सांगितलं होतं पाचशे हजारात निपटणार आहे म्हणून, दहा पंधरा हजारात जिचकार निपटणार आहे सांगितलं. साऱ्याचं आकलन मला समजते, मास नाही समजत का? मग तीन नंबरच्या आपण जर कॅन्डिडेट होतो, तीन नंबरवरच आपण राहणार होतो. याही परिस्थितीमध्ये साठ त्याल भेटले असते, सत्तर त्याल भेटले असते, चाळीस मल भेटले असते, तरी तोच निवडून येणार ही परिस्थिती होती. आणि हेच परिस्थिती होती. आठवतं का जुना काळ, दोन हजार दोनचं इलेक्शन नगरपालिकेचं, आम्ही राजकारणात आलो नव्हतो आणि वीरेंद्र देशमुख दोन हजार साली वारले होते. नुसत्या वीरेंद्र देशमुखाच्या नावावर बॅनर लावून या गावामध्ये पॅनल लढलं तो सहा उमेदवार निवडून आले होते, तो सात जण फक्त नावावर. तेव्हापासून आजपर्यंत इतके कमी मत कधीच भेटले नाही. लाडकी बहीण योजना आली, त्यानं खूपच चमत्कार केला म्हणते. अनेक फाटक्या लोकांनी नोकऱ्या दिल्या, त्याच्या बायकांनी लाडक्या बहिणीने दिले का वीरेंद्र बाबूच्या पोराला दिले? अनेक लोकांनी टपऱ्यावर बसवले, त्याच्या बायकाईनं, त्याच्या बहिणीनं, त्याच्या पोरीनं लाडक्या बहिणीने दिले का मुलं दिले?
सगळ्यात मोठा प्रश्न हा उपस्थित होते का ज्याला आपण मतदान करतो, ज्याला आपण निवडून देतो आणि तो जर निवडून आला हे कानावर कळते का आपला उत्साह बाहेर निघते आणि आपला उत्साह बाहेर निघून आपण रस्त्यावर जल्लोष करण्यासाठी निघतो. चरण ठाकूरचा जल्लोष करायला किती लोक रस्त्यावर होते याचं म्हणून उत्तर द्या. मी व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहिलं आहे त्याचं. लोक म्हणे अडीचशे होते पण मला पंचवीस तीसच दिसले. दमानीच्या घरासमोर दमानी वरतून फुलं टाकत होता. हा जल्लोष निघत असते. जो राजकारणातून संपला पाहिजे, जो पडत नाही असं पूर्ण आशीर्वाद देवाचा घेऊन आला आहे म्हणे अनिल देशमुख, त्याला पाळाचं वचन घेऊन मी राजकारणात आलो. ज्यानं माझ्या बापाला त्रास दिला त्याला इथं राजकारणात मी पराभूत केल्याशिवाय मागं हटणार नाही. तर त्याला एक वेळा पराभूतही केलं, पण त्याच्यानंतर परिस्थिती हे आली का हे स्टेशनावर तर टोपट नाही निवडून आलं पाहिजे म्हणून आम्ही त्याची आघाडी असल्यामुळे त्या अनिल देशमुखाची साथ केली. मी तुम्हाला त्याला मत टाका म्हटलं, पण मी जेव्हा बटन दाबायला गेलो तर पाच मिनिटं मीच स्तब्ध राहिलो का या याने बायलेल कसा मत टाकू म्हणून. हे सत्य परिस्थिती आहे. मी शॉक होतो का मी याचं बटन कसं दाबू ज्यानं माझ्या बापाला इतकं दुखवलं. मनावर गोटा ठेवला आणि बटन दाबलं. आणि इतका ज्याचा मी राग करतो तो माणूस जेव्हा निवडून आला, माझ्यात आनंद सामावला नाही, अनिल देशमुखाचा आनंद सामावला नाही. तोही घरून निघाला, मी घरून निघालो आणि लोक इकडूनही लोक तिकडूनही आमची भेट तिथं शनी चौकात झाली. तर शनी चौकात पाय ठेवायला जागा नव्हती. ही उत्स्फूर्त लोक रस्त्यावर उतरले होते निवडून आला म्हणून. यावेळी उत्स्फूर्त कुठे होती? आमदार निवडून गेला, तीस वर्षाची कारकीर्द अनिल देशमुखाची संपली, भाजपचा कॅन्डिडेट निवडून आला, तोही एका घराचा निवडून आला. कधीच कोणत्या बेरोजगारासाठी आंदोलन केलं नाही, कधीच शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं नाही, कधीच कामगारासाठी आंदोलन केलं नाही, कधीच अन्यायाविरुद्ध लढला नाही. उलट त्याच्या भावानं गुंडगर्दी केली, चोरी केली, सागवान चोरी केली, वॅगन पडल्या, असा इतिहास घेऊन ज्या घरातून आला आणि ज्या इराने सोबत घेऊन प्रचारात फिरला तो माणूस या गावाचा आमदार झालाय. हे पटून राहिलं आहे का तुम्हाला? काय केलं त्यानं? बाजारात चर्चा आहे म्हणजे नाही भाऊला आपण म्युनिसिपालिटीत देऊ, या खूपच दिवसाचा म्हणत होता तर याची बी इच्छा पूर्ण करून देऊ. त्याची तर लय काही इच्छा आहे, पूर्ण प्रॉपर्टी तुमच्या नावावर ज्या आहे त्याच्याच नावावर झाल्या पाहिजे ही इच्छा आहे. त्या उद्यापासून शेल्डेडा लावून त्याच्या नावानं.
विजन नाही, डोकसं नाही. आमदार झाला त्याला अजूनही समजून नाही राहिला, अजूनही अतिक्रमण भेंड काढायच्या मागे येईल ते गावातल्या नाल्या पाहिजे. त्या शेवटी गौरखेडच्या रिटायरमेंटच्या दिवशी भाषणामध्ये स्टेजवर होता आणायचे, त्याला म्हटलं तुम्ही आता आमदार झाले, नगराध्यक्ष नाहीये. आमदार झाला म्हणजे सभागृहामध्ये जात असते, अभ्यासपूर्ण भाषण करत असते, अभ्यास करत असते. ज्यानं चौथीत नापास आहे त्याला अभ्यासच नाहीये, या देशाचा इतिहास त्याला माहित नाहीये, तो काय चर्चा करणार? म्हटलं त्या सभागृहामध्ये जाऊन तर बेरोजगारीच्या विषयावर चर्चा करा, महिला सक्षमीकरणावर चर्चा करा, इथं इंडस्ट्रियलायझेशन झालं पाहिजे, इथे इंडस्ट्री झाल्या पाहिजे, बेरोजगार युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, त्याच्यावर चर्चा करा.